तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इथं मस्त थंडी पडले, सकाळी निघले वॉकला, बूटबीट घातल्यात मस्त. हे बघा थंडी बघा कशी पडली, मस्त गारठा. सायमा अजून आला नाही, त्याची वाट बघतोय. आला का लगेच निघू, वर्कआउट वगैरे करू, तसंच क्रिकेट ग्राउंडला जाऊ. तर चला मित्रांनो, निघतोय आम्ही आता वॉकला. थंडी.
Moonlight spills through the velvet.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता एकदम वर्कआउट वगैरे करून, म्हणजे प्रॅक्टिस वगैरे झाली आपल्या क्रिकेटची. तर चला मित्रांनो, आता घरात जाऊन बघूया. तर मित्रांनो, हे आमच्या मामी आहेत.
अवतार आहे का माझा?
काय होतंय?
सकाळी कुठं ब्लॉग बनवून चाललंय?
तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये मामीला बघितलं नसेल तर बघून घ्या.
नालायक.
एकदम सुगरण आहे, सुगरण. स्वयंपाक एक नंबर.
जा.
हे बघा, चपात्या भाकरी टाकतात
हा, पेटले.
सकाळ सकाळी. भाकरी एवढ्या लागतात ना, एवढ्या लागतात ना. मित्रांनो, आता आपलं इथं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि ते एक काम आपलं महत्त्वाचं राहिलं आहे. बिछाना बघा कसा पडलाय. आर आर लय बेकार. इकडं पण बघा, लय बेकार बेकार काम या. तर चला पहिले बिछाना उचलू, मग आपण देवपूजा करूया. तर चला मित्रांनो, आता बिछाना उचलतो, मग चहा वगैरे करतो मस्त कोरा कोरा एकदम गाडकडे. थंडी पण खूप वाजते, तर जरा हिट येईल अंगात. लगेच आपण बिछाना उचलू आणि मग पूजा करूया. तर चला.
Sol y arena, oh so.
तर मित्रांनो, आता आपला झालेले एकदम बिछाना बिछाना उचलून आणि बघा लॅपटॉप पण इथंच पडला आहे, सगळा इथंच पडला आहे. तर चला पूजा करूया. चहा पितो ना. आता मी नाश्ता करतोय, चहा खारी, मग पूजा करूया. चला तर मित्रांनो, नाश्ता आलाय आणि आता पूजा करतोय. तर चला पूजेला सुरुवात करूया, टाइम पण झाला आहे. तर मित्रांनो, आता मी घेतला नाश्ता करायला आणि नाश्त्याला जा आहे पेज. आज काय ओट्स आपला टाईम निघून गेलाय म्हणून ओट्स काय पेत नाही, मग पेज पितो आता ना. आपली टी व्ही चालूच आहे पिक्चर. तर चला नाश्ता करून घेऊया. तर चला मित्रांनो, आता मस्त आगेला जाऊन येतोय, केस वगैरे कापतो, आज दवाखान्यात न्यायचं आहे. तर चला आगेला जाऊन येऊया.
तर चला मित्रांनो, आता आपले केस वगैरे कापून झाले आहेत, एकदम दाढी बिडी केले. आता डायरेक्ट घरी जातो, आजीला घेतो ना. चला तर आता आगीवरून आलोय मस्त की पहिले डोका वॉश केला, फेस वॉश लावला, मस्त गोरा बिरा पडलो मारी. असा गोरा पडल्यानंतर कॉलेजच्या पुढे असा मागं लागला, म्हणजे धावत धावत आहे पाहिजे. मस्त जरा तयारी वगैरे करतो आता, मग बघा आता पुढं. तर मित्रांनो, आता आपण जेवतोय डाल भात भाजी आणि हर घर की कहाणी तारक मेहता. तर चला मित्रांनो, जेवून घेऊया मस्त की पोट भरून फिट जेवा, दुपारी जाऊन जेवा. आता आपण अभ्यास करतोय बघा, जे नोट्स काढलेले ते वाचतोय जरा. इकडे पसारा पडला अभ्यासाचा. तर चला मित्रांनो, आता अभ्यास करतो मी, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.